नमस्कार, मी प्रज्ञा. नऊच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. मात्र सुरुवात करणार आहोत आताच्या चार महत्त्वाच्या बातम्यांनी. पहिली बातमी आहे अर्थातच आजची महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखालील सरकारला आज वर्ष पूर्ण झालंय आणि ही बातमी आपल्याला सविस्तर पाहायची आहे. दुसरी महत्त्वाची बातमी विद्यार्थ्यांसाठी, राज्यातील ऐंशी हजार शाळा आज बंद राहणार आहेत. राज्यातील शिक्षकांनी संप पुकारलाय, त्यामुळे शाळा बंद राहणार आहेत. आणि तुम्ही जर विमानानं प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण इंडिगोच्या फ्लाईट्सचा घोळ अद्यापही सुरूच आहे. तर आजची चौथी आणखीन एक महत्त्वाची बातमी सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची. दोन हजार सव्वीस या सगळ्यात वर्षामध्ये सोनं हे आणखी महाग होणार आहे आणि या संदर्भात आपल्याला सविस्तर बातम्या पाहायच्या आहेत. मात्र आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक नजर टाकणार आहोत टॉप टेन बातम्यांवर. नियंत्रणात आलेली महागाई तर दुसरीकडे डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या विक्रमी नीचांकाच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक वर्षातील अखेरचं पतधोरण जाहीर करणार आहे. महागाई नियंत्रणामध्ये असल्यानं रेपो दरात पंच शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात होण्याची अपेक्षा आहे. असं असताना घसरत्या रुपयानं मात्र मध्यवर्ती बँकांपुढे आव्हान निर्माण केलेलं आहे. अमेरिकेशी व्यापार करारासंदर्भात स्पष्टतेअभावी ढासळत असलेल्या रुपयानं निर्माण केलेलं आव्हान पाहता रिझर्व्ह बँकेकडनं सलग तिसऱ्यांदा रेपो दराबाबत यथास्थिती कायम राखली जाण्याची शक्यता आहे. नवी मुंबई विमानतळाच्या पूर्व प्रवेशद्वारासाठी तयार होणारा ईस्टर्न एंट्री इंटरचेंज क्लोरलिप हा महत्त्वाचा प्रकल्प अंतिम टप्प्यात पोहोचलाय. हा प्रकल्प पुढील सहा महिन्यात सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. पनवेल शहर, खांदेश्वर रेल्वे स्थानक परिसर आणि जे एन पी टी बंदरातनं येणारी कंटेनर वाहतूक लक्षात घेऊन फुलपाखराच्या आकाराचा विना सिग्नल उड्डाण पूल आणि जोड रस्त्यांचं जाळं तयार केलं जात आहे. या उड्डाण पुलाद्वारे गाडी नदीवरील खाडी मार्ग ओलांडून कंटेनर थेट विमानतळाच्या कार्गो प्रवेशद्वारापर्यंत पोहोचू शकेल अशी या मार्गाची रचना करण्यात आली आहे. गेल्या दहा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गासाठी केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी आता नवीन तारीख दिली आहे. एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत या महामार्गाचं काम पूर्ण होईल अशी ग्वाही गडकरींनीच दिली आहे. शिवसेनेचे लोकसभेतील गटनेते अरविंद सावंत यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. मुंबई गोवा हायवेला चांद्रयान मोहिमेपेक्षाही जास्त खर्च आलाय, तरीही रस्ता पूर्ण झालेला नाही, त्यामुळे लोकांमध्ये नाराजी असं सावंतांनी म्हटलंय. रस्त्याला उशीर झाला हे मान्यच करावं लागेल, मात्र आता रस्त्याचं एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झालंय. उर्वरित काम एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल असं यावेळेला गडकरींनी म्हटलंय. सध्याची टोल संकलन प्रणाली एका वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं बंद केली जाईल आणि त्याऐवजी इलेक्ट्रॉनिक प्रणाली आणली जाईल. त्यामुळे महामार्गावरील प्रवाशांना कोणत्याही थांब्याविना किंवा बाधेविना सुरळीत प्रवास करता येईल असं केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत सांगितलंय. ही नवीन प्रणाली दहा ठिकाणी सुरू करण्यात आली आहे आणि एका वर्षाच्या आत देशभरात तिचा विस्तार केला जाईल. सध्या देशभरामध्ये दहा लाख कोटी रुपयांचे चार हजार पाचशे महामार्ग प्रकल्प सुरू असल्याची माहिती सुद्धा गडकरींनी दिली आहे.
भारतीय रेल्वेतील रिक्त पदं भरण्याचं काम वेगानं सुरू आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत माहिती दिली आहे. सध्या एक लाख वीस हजार पाचशे एकोणऐंशी पदांची भरती प्रक्रिया विविध टप्प्यामध्ये सुरू आहे. दोन हजार चोवीस मध्ये एकूण दहा मोठे सीईएन नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आले, ज्यामध्ये ब्याण्णव हजार एकशे सोळा पदांचा समावेश होता. तो दोन हजार पंचवीसच्या भरती कॅलेंडर अंतर्गत अठ्ठावीस हजार चारशे त्रेसष्ट नव्या पदांची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर रेल्वेमध्ये तांत्रिक सुधारणा, ऑपरेशनल विस्तार आणि वाढत्या मनुष्यबळाच्या गरजेमुळे भरती प्रक्रिया सतत सुरू ठेवावी लागते. त्यामुळेच ही प्रक्रिया रोलिंग बेसिसवरती करण्यात येते असे त्यांनी सांगितलंय. महिला खाजगी कृत्य करत नसताना तिचे फोटो किंवा व्हिडिओ तिच्या संमतीशिवाय काढले तरीही ती भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चोपन्न सी अंतर्गत गुन्हा ठरत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. दरम्यान खाजगी कृत्य करताना फोटो व्हिडिओ काढणं हा मात्र गुन्हा असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. अमेरिकेमध्ये एच वन बी आणि एच फोर व्हिसावरती येणाऱ्या अर्जदारांचे सोशल मीडियावरती अकाउंट असेल तर ते सार्वजनिक करण्याची अट अमेरिकेने घातली आहे. त्यामुळे ज्या अर्जदारांचे सोशल मीडियामधील सेटिंग खाजगी असेल ते त्यांना आता सार्वजनिक करावं लागेल. या नियमामध्ये एफ एम आणि जे व्हिसा अर्जदारांचा सुद्धा समावेश आहे. काही दिवसांपूर्वीच ट्रम्प प्रशासनानं एच वन बी आणि एच फोर व्हिसावरती अमेरिकेमध्ये येऊ इच्छिणाऱ्यांची सखोल चौकशी आणि तपासणी करण्याचे नवे आदेश लागू केले होते. नवी मुंबई आणि आसपासच्या उपनगरांमध्ये गेल्या काही आठवड्यापासून अंड्याच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे. हिवाळ्याची सुरुवात, ग्राहकांकडून वाढती मागणी आणि पुरवठ्यातील चढउतार यामुळे किरकोळ बाजारामध्ये दर वाढले. सध्या ब्रॉयलर अंड्याचा दर हा डझनाला नव्वद रुपये तर देशी अंड्यासाठी प्रति नग सोळा ते अठरा रुपये मोजावे लागत आहेत. मुंबईतल्या हवेचा निर्देशांकाची गुरुवारी मध्यम श्रेणीमध्ये नोंद झाली आहे. वांद्रे कुर्ला संकुल तसंच वांद्रे पूर्व इथे वाईट हवेची नोंद झाली आहे. तर समीर ॲपनुसार गुरुवारी मुंबईच्या हवेचा निर्देशांक एकशे सदतीस वर पोहोचला होता. बीकेसी इथे हवा निर्देशांक दोनशे एक्केचाळीस आणि वांद्रे पूर्व इथे दोनशे सोळा इतका होता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन दोन दिवसीय भारत दौऱ्यावरती आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळे प्रोटोकॉल बाजूला ठेवून आणि पालम विमानतळावरती जाऊन स्वतः पुतीन यांचं स्वागत केलं. यावेळेला श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतीन यांना भेट म्हणून दिलाय. आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारला आज एक वर्ष पूर्ण होते आणि या काळामध्ये पायाभूत सुविधा विस्ताराला गती देणं, गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवण्यावर भर देणं आणि तीन पक्षांच्या युतीमध्ये समतोल साधणं या गोष्टी ठळकपणे दिसून आल्या. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं गेल्या एका वर्षामध्ये काय केलं याची माहिती देण्यासाठी आज दुपारी बारा वाजता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची पत्रकार परिषद होणार आहे.
फडणवीस सरकारला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यासाठीच महायुती सरकारमध्ये कसं अलबेल आहे ना असा सवालही विचारला जातोय. राज्यातील सर्व सरकारी आणि खाजगी अनुदानित ऐंशी हजार शाळा आज बंद ठेवण्याचं आवाहन शिक्षक संघटनांनी केलंय. विरोधी आणि सत्ताधारी पक्षातील शिक्षक आमदारांनी सुद्धा या बंदला पाठिंबा दिलाय. त्यामुळे प्रशासन आणि शिक्षक संघटना आमने सामने उभे ठाकल्याचं चित्र निर्माण झालंय. बंदमध्ये सामील होणाऱ्यांचं एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा आदेश माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिलेत आणि त्यानंतरही शिक्षकांचा आंदोलनाचा निर्धार मात्र कायम आहे. विमानसेवेमध्ये देशातील सगळ्यात मोठी कंपनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंडिगोची सेवा सलग तिसऱ्या दिवशी कोलमडली. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय अशी सुमारे तीनशे ऐंशी उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. अनेक उड्डाणांना विलंब झाल्यानं हजारो प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली आहे. हा गोंधळ पुढील दोन ते तीन दिवस कायम राहणार असून इंडिगोकडनं आठ डिसेंबरपासून उड्डाणही कमी करण्यात येणार आहेत. दिल्लीमध्ये पंच्याण्णव, मुंबईमध्ये पंच्याऐंशी, हैदराबादमध्ये सत्तर आणि बंगळुरूमध्ये पन्नास उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. देशातील इतर विमानतळांवरही ही स्थिती होती. गेल्या दोन दिवसातच नव्हे तर नोव्हेंबर महिन्यामध्ये इंडिगो कंपनीची एकूण एक हजार दोनशे बत्तीस विमानं रद्द झाली. या प्रकरणाची नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं गंभीर दखल घेतली आहे आणि चौकशी करण्याचे आदेशही दिले आहेत. आगामी दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सोनं आणखी महाग होणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. सोन्याचे दर सध्याच्या स्तरावरनं पंधरा ते तीस टक्क्यांनी वाढतील असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनं हा अंदाज वर्तवलाय. म्हणजेच चोवीस कॅरेट सोन्याचा एका तोळ्याचा दर हा एक लाख सत्तावीस हजार ते एक लाख तीस हजार रुपयांच्या दरम्यान आहे. यामध्ये तीस टक्क्यांची वाढ म्हणजे साधारणपणे पस्तीस हजार ते चाळीस हजार रुपयांची वाढ होऊ शकते. नगरपालिका आणि नगरपंचायतीची मतमोजणी लांबणीवर टाकल्याच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आहे. नागपूर खंडपीठाच्या आदेशाला आव्हान देणारी ही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. आज सर्वोच्च न्यायालयात त्या संदर्भात सुनावणी होणार आहे. नगरपंचायत नगरपालिकांचे निकाल हे तात्काळ जाहीर करा असे आदेश द्यावेत अशी मागणी आहे. याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे ही मागणी केली आहे. आता सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, होम लोन कार लोनचा ई एम I हा कमी होऊ शकतो. सर्वसामान्यांना लवकरच एक मोठी खुशखबर मिळू शकते, कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एक मोठा निर्णय घेऊ शकेल असं कळतंय. व्याजदरामध्ये कपात होण्याचे संकेतही देण्यात आले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडनं हा दिलासा मिळू शकतो, कारण होम लोनचा ई एम I तसंच कार लोनचा ई एम I कमी होण्याची शक्यता आहे. Reserve Bank of India repo rate कमी करेल असं म्हटलं जातंय. जर तसं झालंच तर home loan, car loan, personal loan स्वस्त होईल. रेपो रेट कमी झाल्यावर अर्थातच त्याचा फायदा हा सर्वसामान्य लोकांना होणार आहे, कारण व्याजदरात त्यामुळे कपात होईल. पतधोरण समितीच्या बैठकीमध्ये नेमका आज काय निर्णय होतो याकडे मात्र त्यामुळे सगळ्यांचं लक्ष असेल.